नॉर्थ मधली मंडळी, साऊथ मधली मंडळी, माझ्या महाराष्ट्राचा विचार करायचा झाला तर स्वर्गीय प्रतापराव ढाकणे असतील, स्वर्गीय दिबा पाटील असतील, अण्णा डांग, भरपूर अण्णा डांग, शिवाजीराव बापू शेंडगे, या सगळ्या लोकांच्या रेट्यामुळं या महाराष्ट्रामध्ये मंडल आयोग इम्प्लिमेंट झाला आणि सगळ्या लोकांना एक सामाजिक न्याय न्यायाचं धोरण राबवण्याच्या दृष्टिकोनातून या महाराष्ट्रामध्ये एकोणतीस टक्के ओबीसी आणि एसबीसी ला आरक्षण दिलं गेलं. त्यामुळे जरांगे बोलताना सावधगिरीनं आणि सल्लागाराकडून योग्य सल्ला घेऊन बोलत जावा.
त्यांनी असं म्हटलेलं आहे, ते ते असं म्हटले, ओबीसी समाज आणि ओबीसी नेते किती एकत्रित येऊ द्या, मी एकटा पट्ट्या इथं उभा आहे म्हणून त्यांनी दंड ठोकरला.
काय
ओबीसी समाज किती एक आला, नेते किती एक जरी आले तर मी एकटा मराठ्याचा इथं पठ्ठ्या आहे आणि त्यांनी दंड ठोपडलं तुमच्यावर.
या देशामध्ये आणि लोकशाहीमध्ये मोठ्या मोठ्या लोकांची इथल्या जनतेने जिरवलेली आहे. त्यामध्ये अटल बिहारी वाजपेयी साहेबांचा स्वर्गीय त्यांचा सुद्धा पराभव झालेला आहे, इंदिरा गांधीजींचा सुद्धा पराभव झालेला आहे. द्विराष्ट्राचा मुख्यमंत्री सका पाटील, अनभिषिक्त राजकारणातला सम्राट, त्याचा सुद्धा इथं पराभव झालेला आहे. ती माणसं सम्राट तर होती राजकारणातली, पण तू कुठलं काय आहेस, तुझा अजून स्वॉट अनालिसिस तुम्ही करावं. त्यामुळे तुम्ही असल्या लोकशाहीमध्ये धमक्या देऊ नका. बाबासाहेबांनी सांगितलं होतं, राजा हा मतपेटीद्वारे जन्माला येतो. त्यामुळे असं कुणाला तरी काहीतरी चॅलेंज या लोकशाहीमध्ये करण्याच्या भानगडीत पडू नका. अठरा पगड जातीची माणसं आज निश्चित आम्ही एकत्र नाही आहोत, मान्य आहे आम्हाला. निवडणुका जिंकण्याचं स्टॅटिस्टिक्स आमच्याकडे नाही किंवा आमच्याकडे मॅन मनी मसल पॉवर नाही, पण आम्ही भविष्यात आमच्या मताचा, लाख मोलाच्या मताचा वापर करून प्रबोधनाच्या माध्यमातून या महाराष्ट्रातला ओबीसी, विजयंती, एसबीसी आणि आमच्या बरोबर मुस्लिम बांधव आणि आमच्या बरोबर, मी माझं कॉन्सन्ट्रेशन त्यावर आहे, माझ्या बॉडीत
हळू बोला, लगेच त्रास होईल तुम्हाला म्हणून म्हटलं थोडं.
हो, तर आम्ही या प्रश्नाचं उत्तर येणारा काळ देईल. लक्ष्मण हाके प्रत्येक प्रश्नाचा प्रतिवाद करायला तयार आहे. आता भुजबळांना टार्गेट करायचा प्रयत्न करू नका जरांगे साहेब, तुम्ही मुंडे बंधू भगिनींना टार्गेट करायचा प्रयत्न करू नका. महादेव जानकरांना, गोपीचंद पडळकरांना टार्गेट करायचा प्रयत्न करू नका. एकाला टार्गेट करायचं आणि बाकी आमचे भाऊ भाऊ म्हणायचं असलं कूटनीती बंद करा. हा लक्ष्मण हाके जरांगे तुमच्या प्रत्येक प्रश्नाला विथ लॉजिक उत्तर देणार आणि तुमच्या प्रत्येक गोष्टीला तयार असेल इथून पुढं.
ते म्हटले मी जर मुख्यमंत्री असलो तर सगळे प्रश्न सोडवले.
मग आत्ताचे तुमचेच मुख्यमंत्री आहेत ना, स्वतः मुख्यमंत्री, जादूची कांडी आहे का तुमच्याकडं?
ते स्वतः जरा
तुम्ही काय घटनेची तत्व, रिझर्वेशन पॉलिसी, लॉ, तुमची तुम्ही मुख्यमंत्री झाला म्हणजे या सगळ्या यंत्रणा, स्वायत्त यंत्रणा काय तुम्ही ताब्यात घेणार का? त्यामुळे जरांगे मुख्यमंत्री व्हा, काय व्हा, तुम्हाला शुभेच्छा आहेत, पण कॉन्स्टिट्यूशनच्या कुठल्याही कॉन्स्टिट्यूशनला कुठल्याही प्रकारचे थ्रेट्स इथं कुठलाच कुठलाच सम्राट, कुठलाच पंतप्रधान पोचवू शकत नाही.
ते म्हटले आम्ही ओबीसी मध्ये जाणार नाही, तर ओबीसीतच ओबीसीच आमच्यात आहे.
ते त्यांनाच विचारा या प्रश्नाचं उत्तर म्हणजे काय असतं ते. काही बोलायचं.